नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? तर तुमच्याकडं पाऊस पाणी आहे का नाही? आमच्या इकडं भरपूर पाऊस पडतोय आणि पावसामुळे ना भाजीपाला आणणं एवढं मुश्किल झालेलं आहे. भर पावसामध्ये जाऊन ना आज मी शेपू भाजी घेऊन आलेली आहे. तर मेजच्या ताटांना बनवायची आहे. तर शेपू भाजी स्वच्छ साफ करून घेतली पहिली आणि धुवून चिरून घेतली चारा चारा चांगली. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची, लसूण मिक्सरला बारीक करून घेतलं. कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आणि त्यामध्ये चिरलेला लसूण टाकला. लसूण गुलाबी रंगावर आल्यानंतर त्यामध्ये शेपू भाजी टाकून घेतली. मिक्सरला फिरवलेली मिरची, लसूण त्याच्यावरती टाकला आणि चवीनुसार मीठ टाकलं. मीठ वरतूनच टाकायचं म्हणजे भाजीला पाणी सुटतं चांगलं आणि भाजी चांगली व्यवस्थित आपली शिजते. नंतर ना इथं गावाकडून मुगा आणले होते मी शेंगा, ते सोलून त्याचे मूग आहे ना ओले टाकून घेतले. तसेच मुगाची डाळ पण टाकून घेतली आणि परतून घेतलं चांगलं. वाफेवरती भाजी आपली शिजून इथं रेडी झालेली आहे. तर तुम्ही ही शेपू भाजी कशी बनवते ती कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.